नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे तुरीच्या डाळीची खिचडी. चला तर मग आता आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा हिंग घालूया आणि एक कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे तो घालूया आणि कांदा थोडासा परतून घेऊयात. अतिशय झटपट होणारी अशी ही खिचडी आहे. एखाद 2 मिनटं आपण आता हा कांदा छान परतून घेऊयात. कांदा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट घालणार आहोत. साधारण मी 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, कारण याच्यामध्ये आपण बाकी काहीच घालणार नाही आहोत. आपण एरवी खिचडी बनवतो तेव्हा धने जिरे पावडर घालतो किंवा गोडा मसाला घालतो, तसं काहीच घालणार नाही आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा आमचूर पावडर घालायचं आहे. सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण तांदूळ आणि डाळ घालणार आहोत. इकडे मी एक फुलपात्र तांदूळ आणि एक वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे आणि ते अर्धा तास भिजत ठेवलेलं होतं. आता ते याच्यामध्ये घालूया. छान मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 6 ते 7 वाटी पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून ही खिचडी आपल्याला शिजवायला ठेवायची आहे. हे बघा, याच्यात मी 7 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि आता झाकण ठेवून आपण ही खिचडी शिजवायला ठेवूया. साधारण 8 ते 10 मिनटं लागतील खिचडी व्हायला. मग वरून याला आपल्याला छान लसणीची फोडणी घ्यायची आहे. झाकण काढून मधनं एखाद दोन वेळेला खिचडी ढवळून घ्या. आपण 7 वाट्या पाणी घातलेलं आहे, पण जर तुम्हाला पाणी कमी वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता.
मस्त गरमागरम बनवायला अतिशय सोपी आणि साधीसुधी पण पक्वान्नाला पण मागे टाकेल अशी ही आपली तुरीच्या डाळीची खिचडी तयार झालेली आहे. मी याच्यामध्ये पाणी जास्त घातलेलं आहे कारण आमच्याकडे थोडीशी ही मऊ अशी ही खिचडी आवडते. तर आता आपण ही खिचडी सर्व करूयात. मस्त गरमागरम अशी आपली तुरीच्या डाळीची खिचडी तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. याच्यावर मी तूप घातलेलं आहे आणि लसूण, लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्त्याची आपण जी फोडणी बनवतो तशी अशी मस्त चर्र फोडणी याच्यावर घातलेली आहे. तुम्हाला एखाद्या दिवशी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल किंवा घरातली भाजी संपली असेल तर तेव्हा तुम्ही ही खिचडी नक्की करून बघा. ही खिचडी याच्याबरोबर थंडगार ताक, गोड लिंबाचं लोणचं आणि पापड, अप्रतिम असं हे कॉम्बिनेशन आहे. तेव्हा तुम्ही ही खिचडी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.